या सांगायला आनंद होत आहे की महामुंबईच्या दुसरा एअरपोर्ट नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट याच्या उद्घाटन आठ ऑक्टोबरला होणार आणि पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि पंतप्रधान नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर दोन वाजता चाळीस मिनिटात दुपारी उतरणारच आहे त्या बोलतात टर्मिनल बिल्डिंगची पाहणी आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मिटिंगला ऍड्रेस करते हा एअरपोर्ट अकराशे साठ हेक्टरवर जमिनीवर असून या ठिकाणी चार टर्मिनल असणारच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल याची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर म्हणजे दोन क्षमता आहे त्याचं उद्घाटन आणि त्याचा कार्गो टर्मिनल पॉईंट एट मिलियन मेट्रिक टन याचे या ठिकाणी उद्घाटन करणार आहे टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तर नब्बे मिलियन पॅसेंजर पर्यंत म्हणजे नऊ कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि थ्री पॉईंट फाईव्ह मिलियन मेट्रिक टनच्या या ठिकाणी आमच्याकडे दोन रनवे आहेत त्यापैकी रनवे त्याचं काम कंप्लीट चालेल आपण ज्या राज्यात आजच्या अस्तित्वात असलेल्या छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टचं कंपॅरिझन केला त्याची कॅपॅसिटी एक पन्नास ते पचपन एम पी आहे आणि याच्या कंप्लीट तुम्ही चोवीस ते चालल्याच्या नंतर जवळ दुपारच्या दरम्यान कॅपॅसिटी तर भविष्यात हे एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हब असणारच आहे आता आठ अक्टूबरला झालं उद्घाटन झाल्याच्या नंतर हे कर्नल बिल्डिंग जे हे सगळं हँडओवर करून जाणार त्यांच्या सिक्युरिटी सुरू जाती त्याचे प्रोसिजर असतो त्यांना थोडा वेळ लागतो एक चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार त्याच्यानंतर डिसेंबर महिना मध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवीन एअरपोर्टवरून सुरू या सर या या ची कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे आणि जगामध्ये या एअरपोर्टची क्षमता किंवा आता या जगामध्ये कुठल्याही शहरामध्ये केला हे एअरपोर्ट लंडन लंडनचा जो मेजर एअरपोर्ट दुसरं एअरपोर्ट आहे त्याच्या कंपॅरिजन आहे त्याच्या कंपेरेबल आहे त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बाराशो सत्तावीस हेक्टर आहे आमच्या आहेत त्यांच्याकडे दोन रनवे आहेत आमच्याकडे दोन रनवे आहेत त्यांचे पाच टर्मनल आमचे चार टर्नल त्यांच्या आतापर्यंत जो

मुंबई आणि नवी आता अटल सेतू लागतो उल्वे कोस्टल रोड चे काम या ठिकाणी सुरू करतो म्हणजे चिरले उल्वे जंक्शन आहे उल्वे जंक्शन लेफ्ट घेतला एलिव्हेटेड साडेसहा किलोमीटरच्या रोड असणार आहे उलवे पासून तुम्ही सहा मिनिटामध्ये पोहोचू शकेल हे मार्च पर्यंत या ठिकाणी तोपर्यंत आपण आमरा मार्गला जाऊ आमरा मार्गला एक डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी नॅशनल हायवेने ऑलरेडी केलेली आहे त्या ठिकाणी हाफ ग्लोवर काम केलेलं आहे ते कम्प्लीट झालेला आहे तसेच त्याच्यासोबत ईस्टर्न कनेक्टिव्हिटीसाठी ज्या ठिकाणी कडमोडीवरून घेणारा ट्रॅफिक आणि एक्सप्रेस वेवरून येणाऱ्या फुल फ्लोवर काम त्या ठिकाणी चालू आहे तेही सुद्धा मार्च अप्रेल पूर्ण होईल त्यामुळे आपल्या एअरपोर्टला ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन ठिकाणकडून एंट्री असणार असून एंट्री असणाराच्या त्याच्या सोबत आपण ठाणे आणि एन एम आय पण एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या काम होतात एक साडे तीनशे तेही नुकतीच राज्य सरकारने मंजूर केली त्याच्या आता लवकरच्या मी आधी घेतो त्याच्यासोबत दोन्ही एअरपोर्टला जोडणारी एक बत्तीस किलोमीटरची मेट्रो लाईन ज्यामध्ये उन्नीस स्टेशन असणारच आहे ज्याच्याही डी त्याच्याही प्रपोजल केंद्र सरकारला पाठवलेला आहे अंतिम टप्प्यात आहे कॅबिनेट परिस्थिती येईल आणि हा जो लाईन असणार ज्याला गोल्ड लाईन म्हणतो

म्हणजे तिकडे आपण आपण लगेच चेक इन करू शकेल इव्हन आपल्याकडे ज्या ठिकाणी असणारे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा लगेच चेक इनची सुद्धा असतात सर इंटरनल कनेक्टिव्हिटी कशी असते एअरपोर्ट मध्ये हा एअरपोर्ट मध्ये जसं आपण या एअरपोर्टचे तीन चार जो वैशिष्ट्य आहे त्याचे जे युनिक फॉर अस ते म्हणजे या ठिकाणी एपीएम आहे ऑटोमेटेड पीपल मुव्हर्स म्हणजे चौघी टर्मिनल एकमेकाने कनेक्ट होणार आहे आप आपण जर टी वन टर्मिनलला आले आणि आपली फ्लाईट टी फोरला लाई तरी सुद्धा तुम्ही टी वनला चेक करू शकेल म्हणजे आजची परिस्थितीमध्ये अस्तित्वात असलेली जर आपण फ्लाईट टिपरने असेल तर टीमला जावा लागतो आणि चुकीने आपण टिपूला गेलो तरी आपल्याला उतरून परत आपली टॅक्सी गाडी किंवा शटल घेऊन आपण परत टीमला यावं लागतो त्यामध्ये असं नाहीये टीबललाही जरी आपण उतरले आणि जरी फ्लाईट असेल तरी एपीएमच्या माध्यमातून एपीएम म्हणजे छोटी ट्रेन सारखी असतात ड्रायव्हरलाइस असतात ते भूमिगत असणारच आहे म्हणजे रेल्वेचे खाली पूर्ण एअरपोर्टचे एअर साईडच्या खाली ते असणारच आहे ते ऑटोमॅटिकली दर दोन चार मिनिटांमध्ये करत राहणारच आहे त्याच्या माध्यमातून

कारगो सुरू होणार कार्गो आता या फेज मध्ये आपण उद्घाटन होत आहे आणि डिसेंबरमध्ये कार्गोची